येळकोट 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 येळकोट, जय मल्हार.
कोट गे. काय आता काय राहिलं?
थांबा, काय करू दे, पैसे द्यायला लागले. चला, त्यांची पाचशेची नोट तिथे.
चल. हम्म.
एक एक
नदीला एक
घात इथंच गोळ घाल.
नदीला
कोटंबा,
आणि एक कोटम. सिरियसली, बापरे, काय बोलायचं आता? कसं बघणार मी? स्वतः गाडी चालवत होता ना. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी चालली आहे खंडोबाला, 1st time आमच्या खंडोबाच्या यात्रेला. तर नैवेद्य वगैरेचं मला खरंच काही माहीत नाही आहे आणि कसं करायचं हे पण 1st time मी करते आहे. तर सगळ्या गोष्टी मी ह्या व्लॉगमध्ये शेअर करते आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या. आणि मी मागे काही व्हिडिओज बनवलेत, तर त्याच्यावरनं तर मला बोलणे बसले ते. तर बघा पुढे पुढे काय झालंय शेवटपर्यंत. हा हा तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हम्म.
एक खंडोबाला, एक पलीकडच्या मंदिराला आणि एक नदीला, हे झाले तीन.
एक नदी.
दोन कोटंबा,
आणि हे इकडचे ते कोटंबाला ना,
हं?
हे तिकडे ठेवले ते कोटंबाला नाही?
हम्म.
दोन कोटंबा, हं?
हां हां ओके.
हे दोन कोटंबा, हं? कुठे गेले काय?
हां हम्म
हे दोन कोटंबा. हे तिथं बाहेर घोड्याजवळ ठेवू वाटलं, समोरच्या दारात तिथं ठेवा, नाही तर आत नैवेद्य.
हम्म हां बर हां हां हां
हं? आणि तिकडचं मंदिर, हं? आणि हे अं, काय
नदी.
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 हां ओके.
हं? झालं.
हां, राहिलं का लक्षात?
हम्म. राईट.
तिथं गेल्यावर
नाही तर परत मम्मीला फोन करायला लागेल.
नाही नाही.
तिथं गेल्यावर होतं ते, काय टेन्शन घेऊ नको.
हां,
तिथं गेलं
खंडोबा देवाला, एक कोटंबामध्ये, एक बाजूच्या मंदिराला, एक एक
नदीला एक
घात इथंच गोळ घाल.
नदीला
कोटंबा,
आणि एक कोटंबा.
एक इथल्या दोन पोळ्या घेऊन ये रे आधी.
कुठल्या?
हे राहू दे आई.
ही चपाती अशी सरकवशील
हा हा मी सरकवते. हा
हे बाजारला चपात्याच राहू दे.
हा
चावरं पटकन.
देव तुम्ही हातात घ्यायचंय आणि नैवेद्य ठेवून.
हो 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 हो.
तुम्ही पण घ्या.
हा
हम्म.
आणि हे आपल्या दोन शिदोरी असं म्हणून
हा
हम्म.
घेऊन जायचे.
हा.
ओके. आणि ह्या भाकरी, ह्या ह्या भाकरी नाही नेत ना आपण?
नाही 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 नाही, ते
भाकरी.
तिथं तिथं हे कर, नैवेद्य दाखव पहिला.
उद्यासाठी आहे.
हा हा
बरं, ते तर घे आता, त्या डब्यातलंच दाखव ना आलाय.
कसं बाई सगळं हिच आणि हालू देऊ नका आता, असंच असंच.
हं.
नाही नाही, हो हो
ठेव वर तिथं प्लेटमध्ये ठेव का. हं, थांब थांब.
इथं नाही आहेत का? हे खाऊन या.
हां.
हो.
हो, भाजी दिदी बस होईल ना भाजी?
हो हो, बास होईल बास होईल तिला जाऊ दे डब्याला, आल्यावर खातो आम्ही.
हं. त्याचा डब्याला गरगट करायचं आहेत आपल्याला.
चालते चालते, मला लय आवडतंय.
हं. बर, चला आवरा.
झालं तुमचं पण, तिचं पण झालंय. तिला डबा बांधते, आवरते.
हं. ए, घरातला खंडोबा
घरातला खंडोबा तर घासला नाही, तर ती खंडोबा घेऊन
राहू दे, ते पण घेऊन जातो.
नको.
सावकाश.
ए ए चहा चहा
चले, झालं का?
चालेल.
भरले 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 निवात ते भरले, देव ठेवलेत खाली.
देव ठेवलेत ना?
हां, चल चलो.
तर मंडळी आम्ही निघालोय आता.
हे बघ, हे बघ, हे.
कुठे आमचे डॉक्टर?
आई येऊन पळून गेली, येऊन पळून गेली.
आमची डॉक्टर पळाली. डॉक्टर खायला आहे, खायला.
हम्म. काय आता काय राहिलं?
थांबा, काय तरी देतात. पैसे द्यायला लागले, चला.
चल.
यांची पाचशेची नोट आहे तिथे.
हम्म. चल.
चला, पैसे आणायला गेले ते त्यांच्या वॉशरूम बाथरूम मध्ये पाचशे रुपये ठेवलेले आहेत.
हां हां. हम्म.
चला, काय लागलं तर मग.
राहू दे. बस बस पटकन.
आई चाललोय आम्ही.
हम्म. लावले.
थांब र, बोलायला जाऊ का?
जाऊन या व्यवस्थित.
हम्म.
हा हा, येतो, लवकर येतो.
हं?
आता गर्दी असेल काय?
हा, लवकर ये. हा, त्यांना फोन करे.
होणारच आता गर्दी.
हा, फोन करतो की त्याला तिथे गेल्यावर.
चालतंय, चला.
चान्स मिळत असला तर लगेच शिर असा आत.
हा हा हा, चालतंय.
हं? हं.
ठेव ना मग.
चला.
हा, बाय बाय.
हं. चौकात जावा, लवकर या.
हा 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 हा.
हं? गडबड करू नको रे आणि कोणाशी भांडण करू नको.
ए नाही, कोणाशी
लोकांशी
लोकांशी, याच्यासाठी
नाही
<laughs>
याच्यासाठी पार्किंगसाठी
नाही नाही.
देवाला चाललोय नाही का?
हा, जाऊ का?
कुठं जागा मिळते इकडून वरनं जा.
वरणात जाणार.
एकाने एका शेतकऱ्याने बैलांचं स्टॅच्यू केला होता. हा चहावाला आहे का?
सोलापूरमध्ये. हा, चहावाला आहे, चहावाल्याची बिल्डिंग आहे ते.
हा काय, चहावाल्याची बिल्डिंग आहे. चहावाल्याच्या बिल्डिंग वाल्यापर्यंत जाऊ द्या हा व्हिडिओ.
<laughs> त्याने चहाची किटली लावली बिल्डिंग वर.
<laughs> आ, कसलं भारी ना बाबा, ज्याच्यावर जीवन आहे त्याच माणूस हे करत असतो.
अं, त्या खालीच हॉटेल आहे त्याचं.
हा,
हम्म.
तर गाईज आम्ही निघलोय आता, दोघच निघालोय 1st time.
हम्म.
आता माझ्या नवऱ्याने न्यावं नीटनेटकं म्हणजे झालं.
नेतोय नेतोय.
चुकवत चुकवत नको नेऊस, प्रत्येक वेळेस मम्मी असती सोबत.
हा,
हम्म.
घरात थोडीशी अडचण असल्यामुळे मम्मी नाही येऊ शकली.
हा,
काल म्हणा माझ्या नवऱ्याने इथंच माझा पाय मोडला.
बाई, काल माझ्या नवऱ्याने ह्याच ठिकाणी माझा पाय मोडलाय, मार्केट यार्डच्या इथे.
हा ना,
तुम्हाला सांगते, माझ्या पायाला लागलं, त्याने ना गाडी वळवला आणि पोलला लागली ती गाडी, बाजूच्या कॉलमला फुटरेस लागला आधीचा, आणि माझा पाय फुटरेसवर होता.
फुटरेस.
त्या फुटरेसवर न वरती मागच्या साईडला गेला पाय, आणि मागच्या साईडला स्टीलचं पाय ठेवायचं असतं ना त्याच्यामध्ये, आणि त्या फुटरेसच्या मध्ये माझा पाय अडकला गेला आणि लागलं. लागलं तर जखम नाही झाली.
बघता नाही आला का तुला?
आ जखम नाही झाली. <laughs> काय
बघता नाही आला तुला? नीट बसता नाही आला का?
काय पण बोलत असता. सिरियसली सिरियसली, बापरे, काय बोलायचं आता.
मग
कसं बघणार मी, स्वतः गाडी चालवत होता ना.
मी चालवत होतो पण तुझं लक्ष नाही ठेवता आलं का?
मशान आहे, फुटरेसला लागलं कॉलम, मला म्हणतो तुझं लक्ष नव्हतं.
हा
मस्त हुशार आहेस. लागलं इथे माझं सकाळपासून पाय दुखतोय माहितीये का. माझं तोंड बघा कसं सुकलंय. त्याचं वेगळं कारण आहे, झोप झोप नाही झाली का असं होतंय. आता काय करू मी, आणि सासरी आल्या का मी सुकूनच जाते. <laughs>
हा ना. काय झालंय?
लेट झालंय, चला पटापटा.
गाडी कुणी थांबवली लिपस्टिक लावायला?
मी नाही थांबवली. अरे मला काहीतरी वाटतंय रे, वाकडी लागल्यासारखी वाटतीये.
हा मी नाही थांबवली.
आरसाच नाही यार,
साईडचा आरसा आहे नाही का तिथं? किती गाडी आरसे आहेत?
तसल्या आरशाची नाही सवय.
हा तसल्या आरशाची सवय नाही.
नाही का वाकडी तिकडी लागली
काय बोलती कुठं? हम्म काय पण व्यवस्थित लागलीये.
लागली.
हम्म देवा.
तर गाईज या मेकअप करायला.
हम्म उशीर झाला एक तर इथं आणि पोरीचे नखरे चालू आहेत.
हा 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 येस,
आहे नाही एक नंबरचे नखरेबाज.
असू दे.
अय आता पटपट
चल चल झालं.
नको, नाही टाइमपास करू.
सुकल्यासारखी दिसते का रे? झोपच नाही झाली.
नाही आता नाही, आता नाही दिसत.
नाही ना, झोपच नाही झाली माझी मंडळी.
हा ब्लश लाव, ब्लश लाव लवकर लवकर.
हो ब्लश राहिला की.
हा
किती नवऱ्याचं माझं लक्ष आहे बघा माझ्याकडं.
हम्म.
तो तर सापडू दे आता.
लाव पटकन. मस्त ब्रँडेड ब्रँडेड सगळं मागवायचं.
ब्रँडेड नाहीये.
हम्म. पैदा होताना ब्रँड लावून आलती का?
<laughs> काहीच नव्हतं लावलं.
हा
<laughs> काहीच नव्हतं लावलं.
हा.
ठीक आहे बास, एवढंच. घरी गेल्यावर म्हणतील मेकअप करून आली का काय.
हम्म. <laughs>
बस चला.
चला.
आता ही यात्रेला चालली बघ काठी, ह्याला नंदीकोल म्हणते.
हम्म. हा काय, वा.
हा
सगळे यात्रेला चाललेत ना आज? आज पहिला दिवस आहे ना?
हा चालत हो, पहिला दिवस म्हणजे एकच दिवस असते यात्रा ती.
हा हा हा.
आज हे असतं तिथं मेन अभिषेक ते सगळं.
होय, भारी की.
हा, आज ही पण यात्रा सोलापूरच्या तिथल्या पण सिद्धेश्वर महाराजांच्या तिथं पण अक्षता सोहळा आहे.
हम्म.
अवघड आहे सगळं.
यात्राच यात्रा.
हा ना. आलं का?
थांब रे बाबा.
आवरा पटपट, किती उशीर लावायला लागली.
आज आम्ही पोहोचलोय हा खंडोबा मंदिराच्या इथे.
खंडोबा मंदिराच्या इथं
आता चालत चालत जायचंय उद्या विदाऊट चप्पल. तर तुम्हाला सांगते, आम्ही इथे आलोय नळदुर्ग नळदुर्गच्या खंडोबाच्या यात्रेला. तर इथे बानाई आणि खंडोबांचं लग्न झालं होतं आणि इथे बानाई राहायची.
खंडोबाचं लग्न
तर इथे शेजारी दोन गावं आहेत, एक नळदुर्ग आणि एक अणदूर.
अंदूर.
तर अणदूरला म्हाळसा देवी आणि देव असतो आणि देव काही दिवसांसाठी इकडे येतो.
कंटिन्यू
तर हे आहे नळदुर्ग.
एक महिना, एक महिन्यासाठी, आणि अकरा महिने देव तिकडं असतो.
एक महिन्यांसाठी देव इथे येतो आणि अकरा महिने देव तिकडे असतो आणि इथे बानाई असते आणि देव इकडे महिनाभरासाठी येतो. तर हा उत्सव आहे आणि देवाचं आणि बानाईचं लग्न काय काहीतरी आहे कॉन्सेप्ट, मला इतकं माहित नाहीये, पण मी चुकीचं सांगायची आणि ज्याला माहित असेल ते मग मला बडबड करतील.
हा,
<laughs> तर आम्ही चाललोय आता मंदिरात.
यस, चला दर्शन घ्या आमच्यासोबत.
हा चला, आमच्यासोबत सगळ्यांनी दर्शन घ्या. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. बघू दर्शन भेटतंय काय होतंय, दाखवते मी तुम्हाला.
खंडोबा मंदिर
हा
दे इकडं.
हे बघा इथे असं आणि मग असं. हा असंच आहे.
हा, असा आणि मग असं.
हा बरं झालं लवकर आलोय है ना.
हा, झालं? होय रे, ठेवलं का? चला.
वाढताय तुम्ही.
चला, जुन्या मंदिराकडे जायचंय पटकन आता.
हो हो.
चला चला.
तर गाईज, आमचं दर्शन
आवाज नाही येणार रे बाबा आता, तू बोलते तेवढं पण आवाज नाही येणार तुझा.
आमचं दर्शन खूप छान झालं.
हा चल.
मला वाटलं त्या माणसाला काहीतरी झालं,
देव येता अंगात येडे.
मी घाबरले ना.
ते बघ माग बघ.
तेच मस्त दर्शन झालंय देवाचं. तुम्हाला सांगते, इतकं मी पहिल्यांदा ह्या गावच्या यात्रेला आली नळदुर्गच्या, आणि आमचं कुलदैवत आहे. तर सगळं नैवेद्य वगैरेची जबाबदारी माझ्याकडे दिली होती सासूबाईंनी. त्यांनी त्यांनी जसं जसं सांगितलं तसं सगळीकडे फिरून सगळे नैवेद्य व्यवस्थित ठेवले. आणि इतकं नशीब चांगलं आहे, देवाने बोलवलंय पण. आणि देवाच्या तिथे पाय पायावर डोकं ठेवून दर्शन झालंय. म्हणजे आधी ते ते म्हणजे काय बोलतात, गावातलेच वंशज आहेत. तर जे पंडितजी आहेत त्यांनी डायरेक्ट आतमध्ये एंट्री दिली होती मूर्तीच्या इथे. मस्त छान दर्शन झालंय. आमच्या मूर्ती घरातल्या घेऊन गेलो होतो, त्या देवाला भेटवल्या ते, आणि आता निघालोय घरी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, आणि सर्वांनी इथूनच दर्शन घ्या नळदुर्गच्या खंडोबाचं. हे बघा इथून मंदिर पण दिसतंय. तर <clears throat> बऱ्याच लोकांचा खंडोबा आहे नळदुर्गचा, तर सगळ्यांनी इथून दर्शन घ्या ज्यांना येणं झालं नाही पॉसिबल त्या लोकांनी. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चलो बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. येळकोट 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 जय मल्हार.
कोट घे. तसं नसतंय आमचं.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळ येळकोट घे सदानंदाचा येळकोट.
आमच्या इकडे येळकोट येळकोट जय मल्हार असतो.
हा, आमच्या इकडे येळकोट येळकोट घे सदानंदाचा येळकोट.
<laughs> बर.